मटार कचोरी अगदी साधी, सोपी आणि खुसखुशीत. ही मटार कचोरी बघताय, मस्त वरतून क्रॅक आले आहे त्याला, तुम्ही बघू शकता. आणि झाली आहे देखील खूप छान. आतमध्ये पूर्ण सारण भरलं गेलं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घेणार आहोत. त्याच्यानंतर सगळं मिश्रण एकत्रित करून घेऊया, म्हणजे मीठ सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता ही एकदम खुसखुशीत होण्यासाठी याच्यात मी एकदम गरम कडक तेलाचं मोहन घालणार आहे. दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे मी. तेल एकदम कडकडीत गरम करायचं, म्हणजे आपली जी कचोरी आहे ती एकदम खुसखुशीत होते छान. आता हे सगळं तेल व्यवस्थित चोळून घेऊया पिठाला आणि याचा कणकेपेक्षा थोडासा घट्टसर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून हा गोळा तयार करायचा आहे. पीठ कणकेपेक्षा थोडंसं घट्टच करायचं आहे, पातळ करू नका, नाहीतर पातळ केल्यावर कढईमध्ये कचोरी जर टाकली तर त्यावर तेल जास्त पिते. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी याचा कणकेसारखा गोळा तयार करून घेतला आहे. आता हे पंधरा ते वीस मिनटं मी झाकून ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण कसो कचोरीचं जे सारण असतं त्याची तयारी करूया. एक कप मटार घेतले आहेत, एक चमचा धणे, एक चमचा बडीशोप. इथे मी दोन लसूण आणि थोडंसं आलं घेतलं आहे, एक चमचा मीठ, एक चमचा आमचूर पावडर, दहा ते पंधरा काळी मिरी, थोडासा पुदिना, एक मूठ कोथिंबीर आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं. आता पहिला जो आपण गरम मसाला असतो तो पूर्ण भाजून घेणार आहे. भाजून म्हणजे पूर्ण काळा नाही करायचा आहे आपल्याला, फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी ते कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण जे घेतलेले सगळे पदार्थ घालणार आहोत. तेल न घातला हा थोडासा परतून घ्यायचा आहे. अगदी एक ते दोन मिनिटात हा परतून होतो व्यवस्थित छान. त्याच्यानंतर मी त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलं आहे आणि आता मटार आणि बाकीचे सगळे पदार्थ आपण थोडेसे परतून घेणार आहोत. मटार अगदी आपल्याला मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आलं घेतलं आहे, एकच लसूण घातला आहे मी, तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी पुदिन्याची पानंसुद्धा घातली आहेत.
आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालते मी याच वेळेला. तुम्ही हिंग पण घालू शकता, चव चांगली येते थोडीशी, म्हणून मी हिंग नाही वापरत. तुम्ही बघू शकता अगदी पाच ते सात मिनिटात मटार छान शिजला आहे. आता पहिले आपण जो गरम मसाला वाटून भाजून घेतला होता तो वाटून घेऊया. हा आपल्याला थोडासा जाडसर वाटून घ्यायचा आहे, एकदमच बारीक पूड नाही करायची. त्याच्यानंतर मटार आणि बाकीचे सगळे पदार्थ त्याची भरड करायची आहे, फक्त ऑन ऑफ करून या पद्धतीने. आता आमचूर पावडर घालणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही आमचूर पावडर घालू शकता, कमी अधिक. आणि मिरच्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. जो मसाला वाटून घेतला होता तो घातलाय. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा थोडंसं मीठ घातलंय मी. मगाशी जे मीठ घातलं होतं ते चवीत थोडंसं घातलं होतं. आता आपण कचोरी तयार करायला घेऊया. लिंबा एवढा गोळा घेतलाय मी. जसा मोदक बनवतो तशी पारी बनवायची आपल्याला. फक्त मोदकासाठी पातळ पारी बनवतो, याच्यासाठी थोडीशी जाडसर बनवायची आहे. जास्त सारण भरायचं आहे आपण, म्हणजे कचोरी खाताना तोंडामध्ये पीठ पीठ लागत नाही. मी याच्यात दाबून दाबून सारण भरणार आहे. आता हे व्यवस्थित बंद करून घेऊया. या पद्धतीने थोडीशी चिमटी काढून ती वाकडी करायची, म्हणजे व्यवस्थित कचोरी आपली बंद होते. आणि त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या तयार केल्या. एवढ्या ह्याच्यामध्ये माझ्या आठ कचोऱ्या तयार झाल्या आहेत. आता तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे आणि या पद्धतीने कचोऱ्या तेलात सोडायच्या आहेत. मी दोन दोनच सोडल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कचोऱ्या तेलामध्ये सोडू शकता. छान क्रॅक्स आले आहेत, तुम्ही बघू शकता कचोरीला, म्हणजे आपली कचोरी उत्तम झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.